मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण आलो आहे दापोलीमध्ये. दापोलीमध्ये कळंबट इथली धावजी देवाची पालखी दापोलीमध्ये भक्तांना भेटण्यासाठी इथे आली आहे दापोलीत. तर आपण बघूया धावजी देवाची पालखी कुठे आहे ते दापोलीत. तर आता आपण पालखीजवळ जातोयच, आपल्याला बघायला मिळणार आहे दापोली आता पालखी आले ती कशी आहे आणि कशी वाचत गाजत जाते ते आपल्याला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मंडळी, आता आपण इथे आलो होतो कोंडावर. तर इथे एका ठिकाणी एका घरी ओटी भरण्यासाठी पालखी थांबली होती. तर कोंडावर दुसऱ्या ठिकाणी जाणार आहे. तर बघूया कशा स्वरूपात आहे ती आणि कशी नाचत जाते ते आपण बघूया. आता सुरुवात झाले त्याबद्दल आपण जाऊया आता बघायला. पालखी बघण्यासाठी इथे किती जण आलेत ते आपण सर्वांना बघतोय. आता एवढे सर्व भक्त आलेत. तर आता पालखी दुसरीकडे जाते दुसऱ्या ठिकाणी आणि एवढे जण जमा झालेत. तर आपण हे बघतोय सर्व हे कलंबटचे आहेत. इथे सुरुवात झाले इथे. तर आपण आलोय आता इथे बघण्यासाठी स्पेशल कलंबटची पालखी म्हणजे धावजी देवाची पालखी बघूया आपण आता. तर इथे बघतो, इथे माझा मित्र पण आहे सात्विक. तर आपण आता बघतोय की आता सुरुवात झाली. तर ही बघा अशी धावजी देवाची पालखी अशी वाजत गाजत जाते आणि आपण बघतोय हे सर्व कळंबट गावातले आहेत. आणि अशीच या ठिकाणी आपण आता थांबलो होतो तर आपल्याला बघायला मिळालं. आपण आता पुढे जाऊया, पुढे पण एका ठिकाणी पालखी थांबणार आहे. म्हणजे आपण आता बघतोय इथे दापोलीमध्ये ओटी भरण्याचं काम चालू आहे. इथे सर्व ओटी भरतायत. तर बघूया हे सर्व आपले भक्त आले आहेत देवाचे दर्शन घेण्यासाठी. तर हे सर्व आपले कळंबट गावातील आहेत. हे बघा सर मला हो. तर आपण बघूया कशा प्रकारे ओटी भरतायत ते.
एक तर हे आपण बघतोय आपल्या गावातील मुली आहे इथे दापोलीत राहण्यासाठी आल्या आहेत, दर्शन घेण्यासाठी आले आहेत. हात करा. आहे चला. तर आता बघतोय आपल्या दापोलीतल्या वहिनी पण सुद्धा त्या ओटी भरण्यासाठी आल्या आहेत.
ते गाव चार लोकांना ते वाटते.
तर आता आपल्या वहिनी पण ओटी भरतायत. बघतोय आपल्या काकी पण आल्या आहेत, मगाशी बाहेर गेल्या होत्या, मी जाऊन आलो घरी, त्यानंतरला आता आल्या. आणि आपल्या गावातील मुली पण जरा पाया पडतायत, दर्शन घेत आहेत धावजी देवाचे.
आम्ही त्याला शोधायला हे धंद्यावर बसायचं.
तर मंडळी बघतोय आता पालखी इथून बाहेर जाते, ओटी भरण्यासाठी पालखी थांबली होती. पूर्वीपासून माझी एकच इच्छा होती म्हणजे या पालखीच्या इथे जायची आणि या धावजी देवाचे दर्शन घेण्याची एकच इच्छा होती माझी.
भावाची मानाची भेट, हा भाव बहिणीची भेट, मोठ्या भावा बहिणीची भेट.
तर आपण बघतोय हा कोकणामध्ये कसा शिमगोत्सव साजरा जातो.
तर म्हणजे आपण बघतोय की धावजी देवाची पालखी कशी नाचत वाजत फिरते. तर आपल्याला बघायला भेटते की आता दापोलीमध्ये आपण आलोय. तर आपल्याला इथे बघायला भेटते अतिशय सुंदररित्या पालखी नाचत वाजत. तर आपण बघतोय कशी नाचत वाजत पालखी जाते. तर आपण आलोय इथे आमच्या देवीच्या इथे मंदिरामध्ये. तर म्हणजे आपण आता बघतोय दापोलीमध्ये जिथे भैरी देवीचं मंदिर आहे, ती देवी बहीण मानली जाते. तर आपण इथे आलोय आणि आता पालखी तिच्या बहिणीच्या मंदिरामध्ये भेट घेण्यासाठी जाते. तर मंडळी आपण बघतोय ही पालखी कशा पद्धतीने नाचवली जाते.
तर अशी पालखी सर्व ठिकाणी फिरत आहे. तर म्हणजे आपण आलो होतो आणि इथे आता उशीर झाला आहे, संध्याकाळ झाले आणि हे मित्राचे वडील माझ्या काय काय आता पालखी जाणार आहे कुठे मग?
मौजाळी.
होऊन झाली, चालेल, बघूया तुमच्याकडे आला यायला टाईम भेटला तर येतो पण, चालेल. तर या ठिकाणी ओटी भरण्यासाठी पालखी थांबली होती. तर बघतोय आपली धावजीची पालखी कशी वाजत गाजत जाते आणि हलत डुलत जाते. तर या ठिकाणी आपण बघतोय की पालखी आता गाडीमध्ये नेत आहेत आणि दुसरीकडे नेतात ते आता. तर म्हणजे आपण आता दापोलीमध्ये आलो होतो, तर त्याचबरोबर कळंबट गावातील धावजीची पालखी बघितली, तर कशी वाजत गाजत जाते ते सर्व आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळालं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते व्हिडिओ लाईक करून शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.